नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या शेतामध्ये काय केलंय, कसला प्रकार करून ठेवला आपण, ते आपण सगळ्या शेतकरी मित्रांना आणि सगळ्यांना काम येईन असा प्रकार केला आपण. तर पाहू शकता हा असा प्रकार केला आहे. 20 mmची पुंगळी काढली आपण, हे पाहू शकता. हाच प्रकार करून ठेवला आपण शेतामध्ये. तर कशा पद्धतीने ह्या पुंगळ्या चालत्यात आज आपण पाहणार आहोत. तर चला पाहू. तर आपण एवढ्या 3.5 एकरला 20 mmच्या टोटल पुंगळ्या काढल्यात. तर कशा पद्धतीने चालत्यात ते तुम्हाला दाखवतो आता. तर नवीन असाल तर पहिलं आपल्या चॅनलला तुम्ही जाऊन सबस्क्राईब करा आणि जी घंटी दिसते का त्याच्यावर टच करा, जेणेकरून तुम्हाला नवीन असेच व्हिडिओ पाहायला मिळतील आपले शेतीविषयक, बाजारविषयी, बैल बाजारविषयी असेच आपल्या चॅनलमधून तुम्हाला नवीन व्हिडिओ मिळतील. तर चला आपण पाहू. तर अशा पद्धतीने आपण या पुंगळ्या काढलेल्या आहेत 20 mmच्या. तर ही ऊसाची अंतर म्हणताना किती आहे ऊसाचं अंतर, हे ऊसाचं अंतर 4 फूट आहे. आणि ऊस कमेंटमध्ये सांगा कसं काय. तर चला आपण जे मेन पाहणार आहोत तुम्हाला ते दाखवतो मी. तर आपली इथून सुरुवात होणार आहे. तर एक टायमाला आपण स्पीड पाहू शकता, ते स्पीड बघा पाण्याचा. एक टायमाला आपण 25 सुरू करतो. तर कशा पद्धतीने भिजतंय ते तुम्हाला दाखवतो.
तर अशा पद्धतीने आपण पुंगळ्या केलेल्या आहेत. तर नक्की कमेंटमध्ये सांगा कसं काय आहे पद्धत. आणि आपल्या चॅनलला पुन्हा एकदा चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला भेटू असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.